ओम नमो भगवते महादेवाय. ओम नमो भगवते.
माझ्या मनी
नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये सरचे स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग केला इथूनच कंटिन्यू आपला की भागवत आहे तिथूनच शिवपुराण. तर आज होता पेपर, त्याच्या पेपरला गेलो. आज चला मी जेवण करायला. चला मग आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा.
चल रे नाचा. अरे बाबा बाबा बाबा.
तर मित्रांनो मस्त झाला आमचा आता नाश्ता पाणी. तर आता आता घरी जातो मस्त तयारी करून नंतर येऊ आपण इथं अधिक कार्यक्रमात. चला मग. तर मित्रांनो आपण चाललो आहोत सध्या आता शिवपुराणमध्ये. मोबाईलमधून आपण पहिले ब्लॉग घेतलेला आहे. ह्या जो पहिले आहे तो मोबाईलमधून, आता ह्या आपल्या गोप्रोमधून आहे. चला मग आपण जो शिवपुराणमध्ये चांगल्या प्रकारे आजचा व्हिडिओ काढू. तर मित्रांनो चाललो आम्ही आता सध्या शिवपुराणमध्ये. चला मग जाऊ आपण. तर मस्त आलो सध्या आम्ही इथं शिवपुराण ज्या ठिकाणी त्या ठिकाणी.
क्लीं देवाय नमः. हे बाराही राशीचे बारा बीजमंत्र या शिवकथेमध्ये आले आणि भस्म.
चला मग आता जाऊ आता शिवपुराणचा आपण व्हिडिओ काढू.
पूर्वजन्मामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवतारामध्ये जी वर्ष होते संत रोहिदासाच्या, त्याच दिवसापासून ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन.
ओ तो गली गली हरी गुण गाने लगी,
महलों में बन के जोगन
बन के मोहन चली, महलों में चली बन के मोहन चली,
मीरा
दीवाने गाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन.
बैठी संतों के संग रवि मोहन
के संग रंगी मोहन के संग,
मीरा गोविंद गोपाल गाने लगे.
मीरा गोविंद.
म्हणून मनुष्य जन्माला येतो आणि ते संचित कर्माचा परिणाम मनुष्यावर होतो, लक्षात. कारण अनमोल मानव जन्म है, अनमोल मानव जन्म है लाखों करोड़ों जन्म में, बड़भाग से पाया हमने कुछ पाप और पुण्य में, ऐसी अजब बुटी यहाँ पर प्राप्त है प्राप्त में, कर सत्संगति आदमी मिले जा ब्रह्म ही के आप्त में. सुंदर होते. आणि राजा भद्रसेन त्या शिव परमात्म्याचे परमभक्त होते. अशातच भद्रसेन नावाचा राजा आणि त्यांचे जे प्रधान आहेत त्या प्रधानांना आणि राजांना एक एक पुत्र त्यांच्या परमपवित्र गृहस्थाश्रमामध्ये जन्माला येतो. जो आत्मज आहे, प्रधानाचा जो पुत्र आहे त्याचं नाव तारक. सुधर्मा आणि तारक जे आहेत हे जन्मताच शिवभक्त होते, जन्मताच शिवभक्त होते. कारण उपनिषदामध्ये अशी कथा मिळते की पाच वर्षाचे नचिकेता जे आहे ते नचिकेता आपल्या वडिलांना म्हणतात की महाराज, तुम्ही विश्वजित नावाचा यज्ञ करत आहात, तर या विश्वजित नावाच्या यज्ञामध्ये सर्वस्व दान दान करावं लागते. तर तुम्ही विश्वजित नावाचा यज्ञ केला, तुम्ही सर्वस्व गोदान केलं, अश्वदान केलं, भूमिदान केलं, परंतु मी तुझा आत्म मी तुमचा आत्मज आहे, मुलगा आहे, मलाही तुम्हाला दान द्यावं लागेल. आणि दररोज ज्या वेळेस हा नचिकेता आपल्या वडिलांना म्हणतो की मलाही दान द्यावं लागेल, त्यावेळेस विश्वजित नावाचा यज्ञ करणारे या नचिकेताचे जे वडील आहेत ते म्हणतात की जा, मी तुला यम यमधर्माला दिलं. कुणाला दिलं? यमधर्माला. आणि त्यावेळेस नचिकेता पाच वर्षाचा नचिकेता जो आहे तो नचिकेता यमधर्माजवळ जातो आणि यमधर्माला प्रथम प्रश्न विचारतो की महाराज, या जगतामध्ये जीवन जगणारे काही जे मनुष्य आहेत ते मनुष्य, काही लोक मृत्यूनंतर अस्तित्व मानतात आणि काही लोक मृत्यूनंतर अस्तित्व मानत नाही. सहज जीवन जगत असताना आम्ही मनुष्य मात्रांची चर्चा ऐकतो की मृत्यूनंतर मनुष्याचं काही होत नाही. बस हे जे जीवन परमात्म्याने आम्हाला दिलं, यावत जीवेत सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिबेत, हे जीवन आहे आणि या जीवनामध्ये तुम्ही मौज करून घ्या, मृत्यूनंतर काही नाही. परंतु शिवशास्त्र सांगते की मृत्यूनंतर मनुष्याच्या खऱ्या जीवनाला सुरुवात होते. लक्षात घ्या, मृत्यूनंतर मनुष्याच्या खऱ्या जीवनाला सुरुवात होऊन जाते. आमच्या या परमपवित्र सनातन धर्माच्या शास्त्रामध्ये जे स्वर्ग नरकाची कल्पना केली आहे ती परमपवित्र सत्य कल्पना आहे, ती अंधश्रद्धा नाही. आम्ही ज्यावेळेस जीवात्मा आणि मृत्यूनंतर आमच्या ऐहिक संचितानुसार जो जीवात्मा आहे तो जीवात्मा एक सुंदर अशा सृष्टीची निर्मिती करते. शिवभक्त जर असेल तर स्वर्गाची निर्मिती करते, कैलास लोकाची निर्मिती करते, आणि भक्त जर असेल तर नरकाची निर्मिती करते. कारण मनुष्याचा जो जीवात्मा आहे हा आपल्याच यथोचित कर्मानुसार स्वर्ग नरकाची निर्मिती करते.
आणि पुनरपी जन्मम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. एक मनुष्य एका वृक्षा वृक्षाखाली झाडाखाली व्याकरणाचा पाठ करत होता आणि आद्यगुरु शंकराचार्य भगवान शिव परमात्म्याचे भक्त आद्यगुरु शंकराचार्य रस्त्यानं जात असताना त्या मनुष्याला विचारतात की हे मनुष्य तू काय करत आहे? त्यावेळेस तो मनुष्य म्हणते की महाराज मी व्याकरणाचा पाठ करत आहे. त्यावेळेस ते आद्यगुरु शंकराचार्य त्या मनुष्याला म्हणतात की हे मूढ मनुष्या, मृत्यूच्या वेळेस हे व्याकरण पाठ येणार नाही, मग मृत्यूच्या वेळेस काय पाठ येणार आहे? मृत्यूच्या वेळेस शिवनाम कामात येणार आहे की भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते,
भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. ओम नमो भगवते महादेवाय. ओम नमो भगवते महादेवाय. महादेवाय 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 महादेवाय. ओम नमो भगवते महादेवाय. ओम नमो भगवते
दोन खुर्च्या त्या खुर्च्या पार्वती आणि भगवान भगवंताला त्या ठिकाणी विराजमान करा.
सजा दो घर को मेरे सरकार आए.
बसा, दोघांना खाली बसवा.
मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार. बारी गली सुखाची रूपे उभी न तू मी पाहते मयात सावली नामी जवळ.
अनन्य भावी स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिरं बल्लाळो वरदं विनायकमहं चिन्तामणि सेवरं लेनाम्रो गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं पूजरं ग्रामारायण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं वधूवरेश्वरं भवतु सावधान।
बाळे रयः पुरा सकतता विश्वास घेया परी साक्षी कोनिया प्रभूच आपुल्या।
ते धरा दृष्ट दृष्ट वधूवरान करणे धोरे करा विभुभि वादंत्री बहुबलाम करणे भूयात् सदा मंगलं वधूश्वं भवतु सावधान। सात विश्वे सुलग्न सुमूर्त प्रवर्तते सावधान। नऊ विश्वे सुलग्न सुमूर्त प्रवर्तते सावधान। अग्राव सुलग्न सुमूर्त प्रवर्तते सावधान। तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रा।
प्रणवाक्षर मध्ये प्रणवाक्षर मध्ये ओम जय शिव ओम दादा, त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई जन गावे.
तर मित्रांनो, मस्त इथं कार्यक्रम आटपलेला आहे शिवपुराणचा. चला तर आपण चाललो आता घरी. चला भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.